खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेकांनी हिरिरीनं रक्तदान केलं.
संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचा सोमवारी वाढदिवस आहे. या निमित्तानं शरद प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीनं हॉटेल सिटी पार्क इथं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक महेश गादेकर, शरद प्रतिभा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत बाबर, सचिव दीपक राजगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, माजी उपमहापौर पद्माकर काळे, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, सरचिटणीस चंद्रकांत पवार, शंतनू साळुंके, शशिकांत सोनटक्के, सिद्धार्थ सर्वगोड, लखन गावडे, वीरप्पा बनकर, अमित मोतेवार, अबुबकर सय्यद, सिद्धलिंग म्हेत्रे, सुनील माने, मिलिंद गोरे, संपन्न दिवाकर, मुसा अत्तार, विपुल केसकर, जावेद शिकलगर, सिकंदर गोलंदाज, सिद्धारूढ निंबाळे, राजू सुपाते, प्रतीक्षा चव्हाण, रिजवान शेख, संजय जाबा, राकेश सोनी आदींची उपस्थिती होती. दरम्यान माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी शरद प्रतिभा प्रतिष्ठान आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमांचं मनापासून कौतुक केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी खासदार सुप्रिया सुळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
सुप्रियाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सोलापुरात प्रशांत बाबर आणि दीपक राजगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी इथं जे रक्तदान शिबिर घेतलंय त्या शिबिरात चांगला उत्साह तरुणात दिसत आहे. आज संध्याकाळी क्रीडा क्षेत्रातल्या प्रशिक्षक आणि खेळाडूंचाही सत्कार होणार आहे आणि सुप्रियाताई ह्या 8 वेळा संसदरत्न झालेल्या आहेत. त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा.
महाराष्ट्राचे लेक संसदरत्न खासदार आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त शरद प्रतिभा प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने गतवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रक्तदान शिबिरास सध्या उत्स्फूर्त असा तरुणांचा प्रतिसाद मिळत आहे आणि माननीय या संस्थेचे मार्गदर्शक महेश गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे आणि 2 ते 3 वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर चालणार आहे. आम्ही 56व्या वाढदिवसानिमित्त 56 युवकांचं रक्तदान करण्याचा आमचा मानस आहे आणि तो पूर्ण होईल याची मला खात्री आहे आणि अजून जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून रक्तदान व्हावं, कारण आता सध्याची परिस्थिती बघितली तर रक्ताचा तुटवडा निर्माण होतो आहे. त्या निमित्तानं आम्ही हे औचित्य साधून रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे.
दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांचा 56वा वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 56 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केलं. या शिबिरास अक्षय ब्लड बँकेचं सहकार्य लाभलं.